भगवान बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी. मुलींनी पारंपरिक आदिवासी वेशभूषा परिधान करून आदिवासी नृत्य व संगीत सादर केले. पानवाडी गावात क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. आदिवासी समाजाचे क्रांतिकारक क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली होती. झेंडावंदन तसेच गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. बरोबरच गावातील समस्त नागरिक व आदिवासी समाज बांधव यांची उपस्थिती मोठ्या संख्येने पाहावयास मिळाली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आदिवासी बहुउद्देशीय विकास व शैक्षणिक संस्थेचे सदस्य दिलीप येडमे व सुनील तुड तुमडाम सुनील तुमडाम लाभले. बरोबरच रामदास कोडापे, सुशील धुर्वे, प्रतीक मरसकोल्हे, विकास आत्राम, लीलाधर कोडापे, प्रफुल्ल सयाम, साहिल कर्नाके, आकाश उईके, वैभव पेंदाम, विकल्प घुर्वे व समस्त गावकरी मंडळी यांनी मोलाचे सहकार्य केले. मुलींनी पारंपरिक आदिवासी वेशभूषा परिधान करून आदिवासी नृत्य व संगीत सादर करून आपल्या संस्कृतीचा परिचय करून दिला. गावाचे माननीय पोलीस पाटील व खरांगणा पोलीस स्टेशनचे शिपाई यांच्या सहकार्याने सदर कार्यक्रम शांततेत व मोठ्या उत्साहाने पार पडला. Bureau reporter Harshali Bawane, Navswarajya news, उपजिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.